हाय सगळ्यांना, हाय गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? मस्त मजेत ना? तर असा बरेच दिवस झाले मी असा बसून व्हिडिओ काढला नाही. महत्त्वाचा आधी व्हिडिओ पूर्ण बघा तर तुम्हाला कळेल का व्हिडिओ कशावर आहे ती. बरेच दिवस झाले मी असा बसून व्हिडिओ काढलेला नाही. आज बऱ्याच दिवसात म्हणजे वर्ष सहा महिने झालं असं आज ब बसून असा व्हिडिओ काढायला लागले मी आणि निवांत बोलायला लागले. त्याचं कारण बी तसंच आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मध्ये आधी काय बोलले ते समजत नाही. तुम्ही डायरेक्ट पुढून येऊन पुढचा बघता तर मध्ये आधी काय बोलले ते तुम्हाला कळणार नाही. त्याच्यासाठी व्हिडिओ कुठेतरी लावून ठेवा आणि पूर्ण बघा. तर मी मी येते आता मेन मुद्द्यावर, मला काय बोलायचे ते. दोन वर्ष झालं मी यूट्यूब चालवते, ठीक आहे. आणि एक वर्ष झालं इंस्टा चालवते, इंस्टा आत्ता खोलले. मेन मुद्दा मेन म्हणजे पहिल्यापासून सांगते तुम्हाला, म्हणजे लई मोठा व्हिडिओ नाही होणार, छोटाच होणार आहे की पहिला सांगते तुम्हाला. मी ज्यावेळेस यूट्यूब चॅनल खोललं का त्यावेळेस मी वाय टी स्टुडिओ घेतलं नव्हतं. वाय टी स्टुडिओ मी एक वर्षाच्या नंतर घेतलं, कारण मला माहितीच नव्हतं. आणि दुसऱ्याचे व्हिडिओ मी बघितलेले, पण असं एवढं काय मला म्हणजे उमजत नव्हतं, त्याचं समजत होतं पण उमजत नव्हतं, म्हणजे एवढं काय कळत नव्हतं. त्याच्यामुळं मी नुसते व्हिडिओ काढत राहिले काढत राहिले, फक्त सबस्क्राईब एक हजार होण्याची वाट बघत बसले. सबस्क्राईब पाच हजार झाले, दोन तीन चार पाच हजार झाले, तेव्हा कुठे मी म्हणलं आता चॅनल मॉनिटाईज होईन, आता मॉनिटाईज करायचा चॅनल म्हणून मी सोमादादाला फोन केला. आणि त्याच्यानंतर म्हणले ते सोमादादा म्हणले वॉच टाईम बघा. आणि माझी एक मैत्रीण होती पुण्याची, म्हणजे अजून बी आहे पुण्याची पूजा म्हणून माझी मैत्रीण होती, ती पण मला म्हणली मग तुमचं मॉनिटाईज झालं असं. मग मी ती म्हणली वॉच टाईम कशात बघता, वॉच टाईम किती झाला आहे? मी म्हणलं कशात बघतात, म्हणलं यूट्यूबमध्येच बघत असते. ती म्हणली नाही वाय टी स्टुडिओमध्ये बघतात. मग वाय टी स्टुडिओ कुठं बघतात, तर वाय टी स्टुडिओच नाही. मग ते डाउनलोड करावं लागत असतं, ते ॲपच नव्हतं माझ्याकडे. मग ते असं झालं, देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, असं काम झालं. पण ठीक आहे, जाऊ द्या मरू द्या. मी काय त्याला एवढं असं लई चुरचूर करत बसले नाही किंवा लई मी तिथून पुढं पुन्हा अजून कष्ट करत राहिले, मी व्हिडिओ टाकत राहिले, तिथून चॅनल अजून चालवत राहिले, काय तिथं सोडून दिला नाही किंवा हार मानली नाही. तिथून पुढं अजून मी चालवत राहिले यूट्यूब, व्हिडिओ टाकत राहिले. ते वाया गेलं तरी जाऊ द्या, पण मी व्हिडिओ टाकत राहिले. तेव्हा वाय टी स्टुडिओ घेतलं मी, पाच हजार सबस्क्राईब झाल्याच्या नंतर वाय टी स्टुडिओ घेतलं मी. आणि मग तिथून पुढं माझं वॉच टाईम पडत गेला. तर आता माझा कुठं ज जवळजवळ होत आलेला आहे चार हजार वॉच टाईम. तर आत्ता मी काही लोकांना वाटतं का ही आता निम्यातनं हिने चॅनल सोडून द्यावा, तर मी आता निम्यातनं काहीही झालं तरी चॅनल सोडून देत नाही. की तुम्हाला तुम्ही मला नाची म्हणा, नाचणारी नाचणारीन म्हणा, मला काही फरक पडत नाही. मला लोक म्हणतात नाचणारी नाही, नाचती नाची हिचा चॅनल डिलीट झाला पाहिजे. ठीक आहे, हो झाला पाहिजे माझा चॅनल डिलीट. हां, माझा चॅनल डिलीट झाल्यावर तुम्हाला काय भेटेल? आनंद, आराम, काय भेटेल? हां, कुणी असो कुणी असो काय भेटन, म्हणजे माझा जर चॅनल डिलीट झाला तर काय भेटणार आहे तुम्हाला? काहीच नाही. आणि मला काय भेटन तर काहीच नाही, मला बी काहीच नाही भेटणार. मी डबल चॅनल खोलन, दुसरा चॅनल खोलनच ना मी. आणि चॅनल डिलीट कसा होईल ना? चॅनल डिलीट होऊ शकत नाही. कसा होईल चॅनल डिलीट? जर मोबाईल चुकून कुणाच्या हातात गेला तरच चॅनल डिलीट होईल, तसा चुकून चॅनल डिलीट होऊ शकत नाही. आणि जरी झाला तरी मी चॅनल दुसरा काढन. फरक एवढाच होईल की ह्याला या चॅनलला दोन वर्ष लागले मॉनिटाईज व्हायला, दुसऱ्या चॅनल सहा महिन्याच्या आत मॉनिटाईज होईल किंवा वर्षाच्या आत, बरोबर? कारण अगोदर मला काय एवढं माहिती नव्हतं, आता ह्यावेळेस सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे जरी दुसरा चॅनल खोलला तरी एकलंही झालं वर्षाच्या आत, सहा महिन्या वर्षाच्या आत चॅनल मॉनिटाईज होईल, बरोबर? ठीक आहे, मला काय जास्त बोलायचं नाही, मी बोलणार पण नाही. पण मला नाची म्हणलं, नाचणारी म्हणलं, मला काही फरक पडत नाही. काही लोकांना वाटतं का हिले मनावर घेईन, का हिला असं झुरण किंवा हिची निंदा केल्यावर हिचं असं काय बोलल्यावर हिला हिला काय वाईट वाटन किंवा व्हिडिओ टाकायची बंद करण. मी माझ्या मनाला काहीच म्हणजे मी लावून घेणारच नाही. मी कसं माझ्या अगोदर व्हिडिओ चालू करायच्या अगोदर, चॅनल चालू करायच्या अगोदर पण मला लोकं बोलतच होती. मी कधी तवा लक्ष देत होते, तवा लक्ष देत होते, त्याच्यामुळं मला टेन्शन यायचं. आता मी लक्ष देत नाही. मी कशावर लक्ष देत नाही. माझा फोकस फक्त माझं करिअर, माझे दोन लेकरं आणि माझा संसार, मी एवढंच बघते फक्त. मला कुणी वाईट बोलतं ह्याच्यात मी घेणं देणं नाही. हां, दुसरं कुणी आलं गेलं, पाहुणा रावळा हे ते माझ्या दारात आले, त्यांचा मी पाहुणचार, तेव्हा ते माझे पाहुणे, बरोबर? मी माणूस की सोडून वागत नाही. माणसं सोडून दिलेली नाहीत कुठलीही, कुणीही असो, माणसं सोडून दिलेली नाही. यूट्यूबवर काम करतो म्हणजे काही मी असे काही रस्त्यावर हिंडत नाही. सगळं माझा संसार, घर, परपंच, लेकरं, संसार, नवरा बघून सगळी कामं मी करते, यूट्यूब चालवते. आणि प्रत्येक बायका हेच करतात. आजकाल रानात कामाला जाणाऱ्या बाया कमी असत्या, पण यूट्यूब चॅनल चालवणारे भरपूर बाया आहेत. शिटीत कमी आहेत, इकडं पुण्यात मुंबईतमध्ये कमी आहेत, पण गावाकडं बाया लई चालवतात यूट्यूब चॅनल. सगळ्या बाया ऊसतीवाल्या ऊसतोडीवाल्या बायका चालवतात, खुरपणाऱ्या बायका, ए टू झेड बायका यूट्यूब चॅनल चालवतात. त्यात मी चालवलं म्हणून काहीच वाईट नाही, ते वेगळं जगा वेगळं काहीच नाही माझ्याकडं. फक्त माझं एवढंच आहे का मी यूट्यूबवर मोबाईलमधून दिसते, फरक एवढाच आहे. तर त्याच्यासाठी जे मला म्हणतात का नाचे नाचणारे नाही, तर तुमच्यासाठी मी इथून पुढं छान नाचण्याचा प्रयत्न करेन. नाचणारी नाचो किंवा नाचे असो, गौतमीची कॉपी करायचा मी एकदम काय म्हणतात त्याला प्रयत्न करेन. तुम्ही कंटिन्यू करत राहा व्हिडिओ. आणि जे मला वाईट म्हणतात त्यांना पण माझा काय म्हणतात ना, त्यांनी पण मला खूप खूप असा आशीर्वाद द्या माझा व्हिडिओ चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी. आणि अजून काय बोलू, वाईट मी तरी कुणाला बोलणार नाही, कारण माझ्या कसं की मला येतच नाही वाईट बोलायला, मी बोलतच नाही वाईट कुणाला. तर ठीक आहे, असो व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, चांगला छान सपोर्ट करा. तर हा व्हिडिओ सकाळी सातला पडन, सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ बघून सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा तर तुम्हाला कळलं कळन मला की काय म्हणले मी, मला कशाबद्दल बोलायचं होतं ते पण कळन तुम्हाला. आणि मेन म्हणजे तर मी एक दोन दिवसात शूटिंगला जाणार आहे, म्हणजे इथं नाही जवळपास लांब बाहेर जाणार आहे कुठेतरी. तर त्याचं मी म्हणजे ती व्हिडिओ मी माझ्या ह्याच्यात नाही टाकणार, दिसन तुम्हाला मी जिथं म्हणजे काय म्हणतात त्याला शूटिंगला जिथं जाणार आहे का तिथला व्हिडिओ तुम्हाला दिसन, मी माझ्या व्हॉट्सअपला ठेवणार आहे, तर सगळ्यांनी तो व्हिडिओ बघा. माझी एक मैत्रीण आहे तिच्याकडे मी जाणार आहे, तिच्याकडं म्हणजे तिच्या व्हिडिओमध्ये मी च्या ह्याच्यात चॅनलमध्ये काम करणार आहे शूटिंगचं. तर तुम्ही बघा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर माझं काही चुकत असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा, ठीक आहे. तर चला बाय. जरी कुणाला काय वाईट वाटत असेल तरी पण माफ करा, जर काय माझ्याकडून चुकत असेल तर, नसेल चुकत तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. चला बाय. लय बिल झाला आता, सात मिनटाचा व्हिडिओ झाला, सात आठ.